बसल्या नावा सगळं सांगा कायची बहीण. आणि बहीण काय चीज असते, ज्यांची जमीन बायपास मध्ये गेली त्यांना भेटा, पैसे परत गेले पण बहिणींनी सह्या केल्या नाहीत. अशा इथं दोघी जणी आहेत. भाऊ पाया पडतोय, बाई सही कर ग, सही कर, थांब त्यांना विचारू दे, त्यांना म्हणजे ते बेवड्याला. आणि तो नालायक म्हणतो लावून धर लावून धर, म्हणणारे इथं पैसे दे, मग आता काय नाही कोण कोणाचा बाबा, खरं आहे का खोटं आहे बाबा? आता माझे एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाण्यात गेले, थोड्या करता कशाला बंद करायच्या म्हणून लावून धरल्या. असा माणूस नाही राहिला की त्याने मला घोडा लावला नाही. कारण माझ्या आयुष्यात माझे दोनच गोष्टी आहेत, मी फक्त खरं बोलतो आणि दुसरी गोष्ट मला कोणाची लाल करायची जमत नाही, नाही जमत. ते आपलं छत्रपतीचं रक्त आहे, ते जमणार नाही. नाही नाही आपल्याला बुटाची पॉलिश करायची सवय, बुटं चाटून जगायची सवय नाही. आपल्याला ज्या दिवशी भाकरी नाही त्या दिवशी उपाशी झोपायची सवय आहे, पण लाचारी पत्करायची सवय नाही. आता हे तुम्हाला सांगून काय फायदा? एका समोशावर इळभर सभेला जाणारी माणसं तुम्ही, तुम्हाला काय तुम्हाला काय आकलीचा भाग आहे का? आयुष्य गेलं लोकांचे भोंगे बांधून मारण्यात तुमचं आयुष्य.